नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या भागामध्ये आपण बुंदीचे लाडू बनवणार आहोत. त्याकरता हे जे पीठ घेतलेलं आहे ते रेडीमेड घेतलेलं आहे आपण. नेहमीप्रमाणेच तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे आणि आपण आज शिकणार आहोत ते बुंदीचे लाडू. आपण याकरता चितळे तूप वापरतोय. बेसन साधारण पाव किलो घेतलं तर जेवढं हवं तेवढं तूप लागतं याच्याकरता, ते आपण आता घेणार आहोत. हे जे बेसन आपण घेतोय तर ते घेताना मी वाडग्याच्या हिशोबामध्ये घेते. हे आपण 2.5 वाडगे भरून पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण बघणार आहोत याला पाणी किती लागतं ते. एकदम थोडंसं मीठ याला आपण वापरणार आहोत, कणभर. जसं पाणी लागेल तसं तसं आपण बघणार आहोत. थिकनेस किती पिठाचा ठेवायचा आहे ते आपल्याला अंदाज येईल. आपण घेताना पाणी 1.5 वाडगा घेतलेला आहे. हे आपण कालवतोय पीठ चांगलं. एकदम पातळ पण होता कामा नये, नाहीतर जी बुंदी पडेल ती लांबट अशी पडेल. आपल्याला गोलसर हवी आहे. चांगलं फेटल्यासारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळी वगैरे काही तयार होणारच नाही. जेवढं पीठ फेटलं जाईल तेवढी कळी हलकी पडेल, तळली पण छान जाईल. पीठ भिजवण्याकरता आपल्याला निम्म पाणी लागलेलं आहे. आपण 2.5 वाडगे पीठ घेतलेलं होतं, 1.25 वाडगे पाणी आपल्याला लागलेलं आहे आणि मग एकदम बरोबर असं पीठ तयार झालेलं आहे. ही त्याची कन्सिस्टन्सी आहे पिठाची. बुंदीच्या लाडू करता आपण आता आधी पाक तयार करून घेणार आहोत. तो म्हणजे आपल्याला कच्चा पाक तयार करून घ्यायचा आहे. हे जे भांडं आहे ते आपण ज्या वाडग्याने घेतलेलं आहे पीठ, तर त्या वाडग्याच्या प्रमाणातच हे आहे, म्हणून याप्रमाणे आपण मोजून घेणार आहोत साखर. साखर आपण घालतोय.
थांबा, कोणतरी आहे.
ही आपण साखर घेतलेली आहे. माझं जे आपण पीठ घ्यायचा वाडगा घेतलेला होता तर त्याच्या प्रमाणामध्ये हे 1.5 वाडगा एवढं आपली साखर आपण घेतलेली आहे. पाक याच्यामध्ये आपण तयार करणार आहोत.
आता.
त्याला आपण पाणी घालायचं आहे. हेही पाणी घालताना आपण साखर बुडेपर्यंत नाही, त्यापेक्षा जास्त घालायचं आहे, कारण पाक पातळ होऊ द्यायचा आहे आपल्याला. आपल्याला जेव्हा कडक bundiche ladu तयार करायचे असतात तेवढा एवढंच पाणी बास होतं. आपल्याला हा पाक कच्चा तयार करायचा आहे म्हणून आपण पाणी घालतो आहोत जास्त. हे 2.25 भांड याप्रमाणे आपण पाणी घालतो आहोत. पाक होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे.
हा पाक तयार करताना फक्त आपल्याला एक उकळी द्यायची आहे की पाक तयार. हा आता आपला एकदम परफेक्ट पाक तयार आहे. गॅस बंद केलेला आहे आणि आपण एका पसरट भांड्यामध्ये हा पाक ठेवलेला आहे. प्रीतीने अनेक पदार्थ केलेले आहेत, त्याच्यामधला हा त्यांचा एक टिपिकल पदार्थ bundiche ladu हे आपण तयार करतो आहोत. आता कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. पाकामध्येच आपल्याला ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे आहेत. हे मुरण्याकरता आपण आधीच ड्रायफ्रुट्स घालून दिलेली आहेत. इकडे आपण तूप तापवतो आहोत बुंदी तयार करण्याकरता. बेदाणे, बदामाचे काप, त्याचबरोबर काजू सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये घातलेले आहेत. आपण हा जो घासायचा झारा आहे तो त्याच्याकरता वापरतो आहोत. थोडंसं पाणी लावून घ्यायचं, त्याला ओलसरच राहू द्यायचा. तूप तापलेलं आहे, बुंदी पडतायत. वा, खूपच सुंदर अशा बुंदी तयार होताना दिसतायत आपल्याला. आणि त्या हळूहळू पडत जाणार आहेत, त्याला काही आपटायचं वगैरे नाहीये, फक्त आपण ओतलेलं आहे. व्यवस्थितपणाने आपण बघतोय की त्या खाली अशा तयार होऊन तळल्या जात आहेत. आपटलं आपण समजा झारा तर बुंदी ही गोल न पडता लांबट अशी पडते, त्यामुळे झारा आपटायचा नाहीये. आपल्याकडे हा जर झारा नसेल तर आपण या झाऱ्यामधून सुद्धा बुंदी पाडू शकतो. आपण पाहतोय ही बुंदी आपली तयार आहे. खूप त्याचा रंग पालटता कामा नये. मस्तपैकी बुंदी पाडलेली आहे, ती तळलेली आहे छान खमंग अशी. वा, खूपच छान झालेली आहे तयार. आपण जवळून बघू शकतोय. आणि जसं पीठ असायला हवं तसंच पीठ झालेलं आहे, नाहीतर मग बुंदी आपली लांबट पडली असती. छान अशा गोल बुंदी तयार झालेल्या आहेत, एकदम डिझाईन असावं अशा एकसारख्या तयार झालेल्या आहेत. आणि केवळ पीठ आपलं बरोबर असतं त्याच वेळेला अशा प्रकारच्या होतात. शक्यतो आपोआप पडेल असंच बघायचं, आणि नाही पडलेली दिसली तर त्याला साय धरू नये म्हणून थोडीशी आपटायची, एकदम थोडी. खूप कसब आहे यामध्ये, सर्वांना काही हे शक्य नाहीये. जे नेहमी करतात त्यांनाच हे शक्य आहे. त्याचा अंदाज जो आहे, तळण्याचा अंदाज असो, बुंदी पडण्याचा असो, तर हा सगळा नेहमी करणाऱ्यांच्या बाबतीतच तो योग्य आहे.
आपण फक्त करताना बघायचं आहे. आपण बघितलं की पहिल्या झाऱ्यातली बुंदी म्हणजे पीठ आपण तसंच ठेवलेलं होतं, दुसऱ्यांदा त्याच्यावर थोडंसं घातलं. आता फक्त 2 झारे होईपर्यंतच अशी ठेवायची आहे. त्यानंतर या झाऱ्यावरचं पीठ काढून घ्यायचं आहे. ही आता आपल्याला बुंदी पाकामध्ये घालायची आहे. रंग न बदलता सुद्धा खमंग अशी बुंदी कशी तयार होते ही आपण बघितलेली आहे. आता पाकामध्ये गरम असतानाच ती घालायची आहे, म्हणजे त्यामध्ये पाक मुरेल. हे जे आपण पीठ बघितलेलं होतं हे आता आपण पुन्हा यामध्ये घातलेलं आहे आणि आता पुढचं पीठ आपण घेणार आहोत. पण या सगळ्या बुंदी घालून घेतलेल्या आहेत त्याप्रमाणेच आपण या आधी तयार करायच्या आहेत. तयार झाल्यावर डायरेक्ट पाकामध्येच घालायच्या आहेत आणि त्या जवळजवळ 6 ते 7 तास मुरल्या पाहिजेत, तरच सुंदर ladu वळता येतात. आपण जे वरचं पीठ काढलेलं होतं ते आता थोडंसं ठोकून आपण त्याच्याही बुंदी तयार करतो आहोत. आपल्याला पीठ घट्ट झालेलं आहे असं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जास्त नाही. हा साखरेचा एक तारी पाक तयार केलेला आहे. 5-6 तास त्याला जाऊ दिल्यानंतर वळण्यासारखे ladu तयार होणार आहेत. चाळणीवर घातलेल्या कळ्या आहेत त्या मुरलेल्या सुद्धा आहेत आणि आपण याचे ladu आता बनवतो. हे आता जेव्हा आपण बाहेरच्या नुसत्या हवेवर ठेवू तर जरासे कडक खूप होणार नाहीत, पण खाता येण्यासारखे होतील.
चाळणीवर घातल्यामुळे ते जरा कोरडट असे मी केले.
आणि त्यानंतर हे ladu वळण्यासारखे झाले ते आपण बघू शकतोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.